अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान दत्तात्रेयांचं स्मरण करून आपणासारख्या सर्व दत्तभक्तांना गुरुचरित्राचं चिंतन, गुरुचरित्राची उपासना, गुरुंनी दर्शित केलेल्या मार्गावर चालणाऱ्या आपल्या सर्व दत्तभक्त साधकांना मी नमस्कार करतो. या gurucharitra चिंतन मालेमध्ये आपण मागच्या भागात बघितलं की हा जो उपमन्यू आहे, या उपमन्यूला सांगितलं की दोन्ही वेळची भिक्षा तू घरी आणून दे, दूध पण तू गाईचं दूध पण ते उष्ट असते, त्यामुळे ते प्यायचं नाही, कारण ते आपल्या वासरांच्या करता गाईंचं दूध असतं. उष्ट दूध पिल्यामुळे होतं काय तर बुद्धी नष्ट होते, बुद्धी भ्रष्ट होते. मग तो विचार करायला लागला की आता काय करू, भुकेनं कासावीस झालेला, काही सुचेना, परंतु गुरुंनी सांगितलेली आज्ञा मोडायची नाही, गुरुजींच्यावर रागवायचं नाही, गुरुजींच्यावर क्रोध करायचं नाही. गुरुजींच्यावर अत्यंत प्रेम असणारा हा उपमन्यू, एक रुईचं झाड होतं, त्या रुईच्या झाडाचा चीक वाहत होता. तो म्हणतो हे दूध चांगलं आहे, उष्ट पण नाही आहे. आणि पानाचा एक द्रोण केला, त्या द्रोणामध्ये तो चीक भरला आणि तो प्यायला लागला. परंतु पितानं झालं काय तर तो चीक डोळ्यात गेला आणि हा आंधळा झाला, डोळे गेले त्या ठिकाणी. मनामध्ये विचार करायला लागला, अरे माझे डोळे गेले, आता या वासरांचं गायींचं होणार काय, यांना सांभाळणार कोण, गुरु रागावतील, गुरु क्रोध करतील. विचार करता करता तो गायींच्या मागं पळायला लागला. आंधळा होता, डोळ्याला दिसत नव्हतं आणि गायींच्या मागं हाका मारत फिरता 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 झालं काय तर एका आडात पडला. आड म्हणजे एक छोटीशी विहीर असावी, खड्डा असावा, त्या खड्ड्यामध्ये तो पडला. सदोदित गुरूंचं चिंतन मनामध्ये चालू आहे. संध्याकाळ झाली, अजून गुरं पण परत आले नाहीत, गाई वासरं आले नाहीत, शिष्य पण आला नाही. गुरुजींना काळजी वाटायला लागली. गुरुजी रानात आले आणि रानात आल्यानंतर त्यांनी बघितलं की वासरं गायी सुरक्षित आहेत, एका जागी झाडाखाली थांबलेली आहेत, परंतु शिष्य मात्र दिसत नाही. म्हणून शिष्याला जोरजोरात हाका मारायला सुरुवात केली. उपमन्यू, उपमन्यू, कुठं आहेस तू? हाक मारतायत गुरुजी. ही हाक कानावर पडल्याबरोबर त्यानं तिथनं ओ दिली, गुरुजी मी इथं आहे, या खड्ड्यामध्ये मी पडलो.
गुरुजींनी प्रयत्नाने त्याला खड्ड्यातून वर काढलं. तेव्हा त्यानं सगळी हकीकत सांगितली की गुरुजी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी गाईचं दूध पण पिलं नाही आणि रुईचा चीक दूध समजून पित असताना तो चीक माझ्या डोळ्यात गेला आणि माझे डोळे गेले. गुरुजी मला क्षमा करा. म्हणून गुरुजींच्या तो नतमस्तक झाला, पाया पडला. गुरुजींच्या मनामध्ये अत्यंत कृपा आली आणि अत्यंत कृपा येऊन त्यांनी सांगितलं की काही काळजी करू नकोस. म्हणले अश्विनी देवांना तू स्तवन कर, त्यांची स्तुती कर. आणि अश्विनी देवांची स्तुती त्यानं केली. गुरुजींनी पण मंत्र म्हटले आणि त्याची दृष्टी जी आहे ती दृष्टी परत आली. गुरुजींनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला, म्हटले आता काही काळजी करू नकोस. म्हटले तुला सगळी विद्या आलेली आहे, तुझी भरपूर कीर्ती होईल, सगळीकडं तुझा जय जयकार होईल, तुझे भरपूर शिष्य होतील, त्या शिष्यांची सुद्धा कीर्ती भरपूर होईल. तुझा उत्तंक नावाचा एक शिष्य अतिशय उत्तम अशा प्रकारचा होईल, तो तुझ्या दक्षिणेकरता शेषाची कुंडल आणेल. जन्मेजय राजाला बरोबर घेऊन तो सर्पयज्ञ करेल आणि तू इहलोकामध्ये अत्यंत सौख्य भोगशील आणि परलोकी सुद्धा तुला उत्तम अशा प्रकारची सद्गती तुला प्राप्त होईल, काहीही काळजी करू नकोस. कृपा झाली. ही कथा या 16व्या अध्यायामध्ये श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या आलेल्या ब्राह्मण मुनीला सांगितली. तेव्हा तो मुनी श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार घालतो आणि तो म्हणतो, महाराज तुम्ही मला फार मोठा तत्वबोध दिलेला आहे. गुरूंची सेवा कशी करायची, गुरूंची भक्ती कशी करायची, गुरूंनी कसलंही काम सांगितलेलं असेल तरी ते निष्ठेनं कसं करायचं हे मला तुम्ही सगळं सांगितलं. परंतु गुरुजींच्या जवळ जायला मला कुठलंही तोंडच नाहीये. म्हणजे मी गुरुजींच्या जवळ जाऊ कसा? गुरुजी काय म्हणतील मला? गुरुजींचा अपमान करून, गुरुजींच्या रागवून मी या ठिकाणी आलेलो आहे. तो म्हणतो की एखाद्या वेळेस लोखंड तुटलं, चांदी तुटली, सोनं तुटलं जोडता येईल, परंतु मोती जर फुटला तर जोडायचा कसा? मन हे मोत्यासारखं आहे. एकदा मन तुटली एकमेकाची की ती जोडणं फार कठीण आहे. ते तुटायच्या अगोदर विचार करायला पाहिजे. आता मी गुरुजींचं मन तोडलेलं आहे, गुरुजींच्या समोर मी जाऊ कसा? गुरुजींच्या समोर जाण्यापेक्षा मी आता माझा प्राण त्याग करतो.
पश्चाताप झाला आणि तो मुनी निघाला. पश्चाताप झालेल्या त्या मुनीला बघितल्याबरोबर श्री गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी त्याला पुन्हा हाक मारली, म्हटले इकडे ये, पश्चाताप तुला झालेला आहे, या पश्चातापानं दग्ध झाल्यामुळं तुझं सगळं पाप नष्ट झालंय. म्हणून त्यांनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला. मस्तकावर हात ठेवल्याबरोबर सगळं ज्ञान तात्काळ त्याला प्राप्त झालं. वेदविद्या संपन्न तो झाला. आणि असं ज्ञान आलेला तो त्याला श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज सांगतात की आता तू गुरुजवळ जा, नतमस्तक हो त्यांच्या चरणावर, त्यांची क्षमा माग, ते तुझ्यावर कृपा करतील आणि ते कृपा केल्यानंतर ज्ञान मार्गामध्ये तुझी प्रगती होईल. ताबडतोब तू गुरूंच्याकडे जा. त्यानं नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना नमस्कार केला. त्याच ठिकाणी त्यांना आपले गुरु दिसायला लागले. या मुनीला श्री गुरूंनी पाठवून दिलं आणि आता आपण वैजनाथ होऊन निघाले, परळी वैजनाथहून, आणि भिल्लवडीला आले कृष्णेच्या तीरावर. आणि भिल्लवडीला आल्यानंतर ज्या काही घटना घडल्या त्या घटना, त्या लीला पुढच्या अध्यायामध्ये 17व्या अध्यायामध्ये आलेल्या आहेत. थोडासा विचार, थोडासा चिंतन आपण या अध्यायावर करूया. गुरूंची भक्ती कशी करायची, गुरूंची उपासना कशी करायची, गुरूंची सेवा कशी करायची हे सांगणारा हा अध्याय श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज स्वतः सांगतायत. आणि ती सांगत असताना त्यांनी या धौम्य ऋषींची गोष्ट सांगितली, कथा सांगितली की त्यांचे तीन शिष्य आहेत, एक अरुणी पांचाळ, एक बैद आणि एक उपमन्यू. या तिन्ही शिष्यांच्याकडे बघितलं तर तीन शिष्य आहेत. ते शिष्य सत्वगुण प्रधान आहे अरुणी पांचाळ, रजोगुण प्रधान आहे हा बैद आणि तमोगुण प्रधान आहे हा उपमन्यू. रजोगुण प्रधान असणारा हा जो अरुणी पांचाळ आहे त्याला सांगितलं तू पाणी वळव आणि शेताला पाजव, म्हणून गुरुजींनी सांगितलं. म्हणजे या ज्या मनोवृत्ती आहेत या मनोवृत्ती बाहेरच्या देशात पळणाऱ्या आहेत, बाहेर पळणाऱ्या आहेत, बाह्य विषयाकडे पळणाऱ्या आहेत. त्या बाह्य विषयाकडे पळणाऱ्या ज्या आपल्या चित्तवृत्ती आहेत त्या चित्तवृत्ती वळवायच्या आहेत, अंतर्मुख करायच्या.
या अंतर्मुख करण्याकरता खूप प्रयत्न करावे लागतात. तसे प्रयत्न या अरुणी पांचाळने केलेले आहेत. बाह्य विषयाकडे धावणाऱ्या या चित्तवृत्ती, मनोवृत्ती या अंतर्मुख करायला लावल्या पाहिजेत. जोपर्यंत त्या अंतर्मुख होत नाहीत तोपर्यंत ज्ञानमार्गाकडे आपली प्रगती होत नाही. ती जर व्हायची असेल तर गुरुंनी सांगितलेला जो मार्ग आहे, गुरुपदेशित मार्गावर चालणं, गुरूंच्यावर निष्ठा ठेवणं, गुरूंची भक्ती करणं, गुरूंची सेवा करणं, गुरूंनी जे सांगितलेलं काम आहे ते काम अत्यंत कुशलपणानं करणं, अशा पद्धतीने जर आपण गेलो तर या ज्या चित्तवृत्ती आहेत, मनोवृत्ती आहेत, या मनोवृत्ती या बाह्य विषयाकडे न धावता त्या अंतर्मुख होतात आणि त्या अंतर्मुख झालेल्या ज्या चित्तवृत्ती आहेत त्यामुळेच आपल्याला परमेश्वर प्राप्ती होते आणि गुरूंची कृपा होते. त्या बाह्य वृत्ती ज्या आहेत त्या वृत्ती त्या पाण्याच्या रूपानं दाखवलेल्या आहेत. पाणी कसं धावतं तसं त्या धावतात सैरावैरा, त्यांना वळवायचं फार कठीण काम आहे. या बाह्य वृत्तीकडे जाणारे चित्तवृत्ती अंतर्मुख केल्या की मग आपल्याला परमेश्वरी साक्षात्कार होतो, गुरुकृपा होते. तशी गुरुकृपा तात्काळ या अरुणी पांचाळवर झाली, कारण हा सत्वगुण प्रधान आहे. सत्वगुण प्रधान असल्यामुळं बैद आणि उपमन्यू एवढा जास्त त्रास त्याला झाला नाही, ताबडतोब गुरूंची कृपा झाली आणि तो गृहस्थाश्रम स्वीकारण्याकरता आपल्या घरी तो निघून गेला. परंतु हा बैद जो आहे तो बैद आहे तो रजोगुण प्रधान आहे. रजोगुण प्रधान असल्यामुळं तो शेतामध्ये काबाड कष्ट करतो रजोगुणी असल्यामुळं, आणि काबाड कष्ट करून शेतामध्ये धान्याची मळणी करतो, दोन खंडी साळी पोत्यात भरतो आणि तो गुरुजींच्याकडे येतो. गुरुजी पुढं काय आज्ञा आहे? मग गुरुजी त्याला काय करतात तर गाडा देतात आणि त्या गाड्याला एक रेडा जोडून देतात आणि या गाड्यातून तू धान्य घेऊन ये म्हणून सांगतात. हा रेडा काय आहे? हा रेडा तमोगुण प्रधान आहे, तमोगुणी आहे. म्हणजे हा रजोगुण जो आहे, हा रजोगुणी हा बैद त्या तमोगुणाला घेऊन निघालाय, परंतु त्या रेड्याबरोबर हा चालू शकत नाही म्हणून भराभरा चालतोय आणि तो शेतामध्ये येतो, ते सगळं धान्य गाड्यात भरतो, परंतु गाडा येत असताना तो चिखलात अडकतो. चिखल काय आहे? तो चिखल आहे तो आपलं प्रारब्ध आहे.
आणि हे गाड्यात भरलेलं जे धान्य आहे ते आपलं कर्मफळ आहे. ते कर्मफळाचा तो गाडा आपल्या प्रारब्धाच्या चिखलामध्ये अडकला, रुतला, तो निघेना. रजोगुण जोर करतोय, परंतु हा तमोगुणी असलेला रेडा आहे, तो रेडा पण त्या चिखलात रुतलेला आहे. म्हणताना त्याने काय केलं, तमोगुणाला बाजूला केलं, रेड्याला काढून टाकलं आणि आपला जो रजोगुण आहे त्या रजोगुणानंच त्यानं त्या चिखलात रुतलेल्या कर्मफळाला, प्रारब्धामध्ये रुतलेल्या कर्मफळाला तो ओढायला लागला. परंतु ओढताना काय व्हायला लागलं तर त्याच्या गळ्याला फास पडायला लागला. प्राण जातोय की काय अशी अवस्था झाली, प्राण कंठाशी आले. अशी परिस्थिती निर्माण झाली आपल्या जीवनामध्ये, अशी तळमळ निर्माण झाली की लगेच गुरु ताबडतोब प्राप्त होतात. तसे गुरु त्या ठिकाणी ताबडतोब प्राप्त झाले आणि त्या कर्मफळापासून, त्या प्रारब्धापासून त्याला मुक्त केलं. जूप काढून टाकला त्याच्या खांद्यावरून, गळ्याला बांधलेला तो जो फास आहे तो काढून टाकला, त्याला बाजूला केलं आणि त्याच्यावर कृपा केली, मस्तकावर हात ठेवले. सगळं ज्ञान त्याला ताबडतोब प्राप्त झालं. त्यालाही गुरुंनी सांगितलं की जा म्हटले, आता तू गृहस्थाश्रम स्वीकार, तुझी खूप कीर्ती होईल, खूप सुखी तू होशील. त्याला पाठवून दिलं. आता हा जो तिसरा आहे उपमन्यू, हा आहे तमोगुण प्रधान. तमोगुण जास्त आहे, परंतु गुरूंच्यावर निष्ठा आहे, गुरूंच्यावर श्रद्धा आहे, गुरुपदेशित मार्गाने जाणार आहे, गुरूंच्यावर रागावणारा नाही आहे. त्यामुळे गुरु जे जे काही सांगतील ती आज्ञा सगळी तो मान्य करतो. परंतु तमोगुण असल्यामुळं तो तमोगुण त्याला कायम बाह्य विषयाकडे पळवतो. गुरुने एक आज्ञा सांगितली की त्यामध्ये पळवाटा काय आहे, त्या पळवाटा तो शोधून काढतो. परंतु गुरुचं त्याच्यावर सारखं लक्ष आहे, डोळ्यात तेल घालून गुरु त्याला सारखं बघतात आणि एक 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 अट वाढवत जातात, तरी सुद्धा तो गुरुजींच्यावर रागवत नाही. गुरुजींनी जी सांगितलेली आज्ञा आहे ती आज्ञा ताबडतोब मानण्याकडे त्याचा कल आहे. हा तमोगुण प्रधान असल्यामुळं गुरुजींनी काय केलं की त्याला गुरं राखण्याकरता पाठवलं. गायी काय आहेत तर चौखूर उधळणाऱ्या या चित्तवृत्ती आहेत, या चित्तवृत्तींना सांभाळणं हे गरजेचं आहे, म्हणून गुरुजींनी त्याला गायीच्या मागे पाठवलं.
इतकं सगळं होऊन सुद्धा त्याला दूध सुद्धा गाईचं पिऊन दिलं नाही गुरुजींनी. परंतु अत्यंत कासावीस झालाय भुकेनं, काय करावं त्याला कळना. त्याच वेळी या तमोगुण प्रधान असल्यामुळं त्या तमोगुणानं त्याला त्या रुईच्या झाडापर्यंत पळवत नेलं. रुईचं चीक त्याला प्यायला लावला आणि रुईचं चीक पितानं डोळ्यात गेल्यामुळं तो आंधळा झाला. ह्या तिघांचा पण सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण शुद्ध आहे. शुद्ध सत्वगुण आहे, शुद्ध रजोगुण आहे, शुद्ध तमोगुण आहे. तो शुद्ध असल्यामुळं गुरूंच्यावर त्यांची निष्ठा जरा सुद्धा ढळली नाही. गुरुजींनी एवढं सगळं काम सांगून सुद्धा गुरुजी काहीही काम सांगू देत, त्यामधून कामामध्ये पळवाट काढायचा त्यांचा प्रयत्न नाहीये, गुरुजींना फसवण्याचा प्रयत्न नाहीये, कपट नाहीये. हे शुद्ध असल्यामुळं त्यांच्यावर गुरूंची कृपा झाली आणि त्यांचा उद्धार झाला. आपण सुद्धा तमोगुणी असो, रजोगुणी असो, सत्वगुणी असो, परंतु रजोगुण, तमोगुण, सत्वगुण जरी असलो तरी सुद्धा तो शुद्ध असायला पाहिजे. सत्व रज तम जेव्हा शुद्ध असेल आणि शुद्ध सत्व रज तमो गुणानं जर आपण गुरु उपदेशित मार्गावरून आपण चालायला लागलो, गुरु जे साधन आपल्याला देतील ते साधन आपण गुरूंच्या निष्ठेनं, गुरूंच्यावर श्रद्धा ठेवून जर आपण करायला लागलो तर निश्चितपणानं आपल्यावर गुरूंची कृपा होणार. हाच अभ्यास, हेच चिंतन या धौम्य ऋषींच्या कथेचं आहे. ही सगळी कथा सांगितल्यानंतर त्या मुनीला पश्चाताप झाला. त्याच्या लक्षात आलं की आपली चूक कुठे झाली. गुरुने आपल्यावर जे काम गुरुजी आपल्याला देत होते मनुष्यानं न करता येण्यासारखं का असेना, परंतु त्यामध्ये आपलं कल्याण होतं हे आपल्या लक्षात आलं नाही, म्हणून आपण गुरुजींच्यावर राग राग करत होतो. जोपर्यंत आपलं मन स्थिर होत नाही तोपर्यंत गुरु कशी कृपा करतील, किंवा मन जोपर्यंत स्थिर होत नाही तोपर्यंत ज्ञान मार्गाकडे आपली प्रगती कशी होईल हे आपल्या लक्षात आलं नाही, हे त्याच्या लक्षात आलं. आणि त्याला एवढा पश्चाताप झाला, एवढा पश्चाताप झाला की तो गुरुजींना, गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना तो म्हणतो की मी आता प्राणत्याग करतो, मी आता गुरुजींच्याकडे जात नाही, गुरुजींच्याकडे कुठल्या तोंडाने मी जाऊ. तेव्हा नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी पश्चातापानं दग्ध झालेल्या, पश्चातापानं पापनष्ट झालेल्या त्या गुरुमुनीवर कृपा केली, मस्तकावर हात ठेवला, सगळं ज्ञान वेदशास्त्र संपन्न त्याला केलं. आणि असा वेदशास्त्र संपन्न झालेला, ज्ञानी झालेला तो मुनी आपल्या गुरुजींच्याकडे जायला निघाला. गुरुजींच्याकडे जाऊन त्यांना आपल्या इहलोकाचं सार्थक केलं. अशी ही सांगणारी ही 16व्या अध्यायातली धौम्य ऋषींची कथा आपण बघितली. याच प्रकारे या बैद, उपमन्यू आणि या अरुणी पांचाळवर गुरुंनी कृपा केली, तशीच गुरुपदेशित मार्गाने आपण चालूया, ज्ञान प्राप्त करून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. त्यांच्यावर जशी गुरूंची कृपा झाली तशीच सद्गुरू दत्तात्रेयांची, नृसिंह स्वामी महाराजांची कृपा आपल्या सर्वांच्यावर व्हावी अशी प्रार्थना मी त्यांच्या चरणी करतो आणि या ठिकाणी हा भाग थांबवतो. माझ्या वाणीला मी या ठिकाणी विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.